दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
येवल्यात एका युवकास बेदम मारहाण करण्यात आली आहे. अमोल खैरनार हा युवक गेल्या दोन वर्षापासून पहिलवान गल्लीतील हस्तकला पैठणीच्या दुकानात काम करतो. दिनांक सतरा जून रोजी दुपारच्या सुमारास अमोल दुकानात काम करीत असताना गणेश परदेशी याच्या भाचीचा अमोल याला फोन आला. मी खाऊ गल्लीत असून माझ्या हाताला दुखापत झाली आहे, मला भेटायला ये, असं यावेळी श्रावणी परदेशी म्हणजेच गणेश परदेशी याच्या भाचीने अमोलला सांगितले. त्यानंतर अमोल संबंधित ठिकाणी गेला असता श्रावणी परदेशी हिचे नातेवाईक तेथे आले आणि अमोलला बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. तेवढ्यावर भागले नाही म्हणून अमोलकडचा मोबाईल फोन हिसकून घेत त्याला लाठ्याकाठ्यांनी मारहाण करत गंभीर जखमी केले. या प्रकरणी आता सत्यशोधक बहुजन आघाडी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
सतरा जून दोन हजार चोवीस रोजी प्रसाद खैरनार या मातंग समाजाच्या युवकावर अमानुष जो मारहाण झाला, त्याच्यावर जो अत्याचार झाला, त्याचा संपूर्ण देवळाली कॅम्प भगूर परिसरातील दलित समाज सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. तसेच आज देवळाली कॅम्प वरिष्ठ police निरीक्षक पी सी साहेबांना निवेदन देऊन जे काही या गुन्ह्यातील दोषी आहे, जे काही गुन्हेगार आहे, ज्या गुंडांनी त्या सोळा वर्षीय मुलावर अत्याचार केला त्यावर त्यावर त्वरित कारवाई करून त्यांना अटक करावी आणि त्यांना शिक्षा द्यावी अशी संपूर्ण दलित समाजाच्या वतीनं मी police प्रशासनाला विनंती करतो.
सतरा जून रोजी येवला या ठिकाणी प्रसाद खैरनार या मातंग युवकावर तिथल्या काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्याला नग्न करून अत्यंत क्रूरपणे मारहाण करून, चाबकाने, लाकडी दांड्यांनी त्याची मारहाण करून त्याला गंभीर दुखापत होईल, पण त्याला त्याला समाजामध्ये वावरता येऊ नये अशा प्रकारचा प्रकारची घटना येवला या ठिकाणी घडली अस घडली आहे. त्या घटनेच्या निषेधार्थ काल आम्ही सर्व मातंग समाजाच्या वतीने येवला या ठिकाणी जाऊन निषेध मोर्चा काढला. तिथल्या तहसीलदारांना भेटून कारवाईची मागणी केलेली आहे. त्याचबरोबर त्या क- गुन्ह्यामध्ये आरोपी असलेले सात ते आठ लोक हे फरार आहेत. त्यातले काही तीन ते चारच आरोपी अटक अस असल्यामुळं संपूर्ण कुटुंब व तिथला समाज हा भयभीत झालेला आहे. या सर्व गोष्टीमुळं जी काही घटना घडलेली आहे या घटनेच्या निषेधार्थ आज आम्ही देवळाली कॅम्प police स्टेशनला येऊन सकल मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो व त्याचबरोबर उद्या Nashik ला पुढील मोर्चाच्या संदर्भात बैठक आयोजित केलेली आहे व ह्या निवेदनामध्ये आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत. संबंधित आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी, त्याचबरोबर जो काही प्रकार झालेला आहे त्या प्रकरणामध्ये तीनशे चोपन्न प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा, त्याचबरोबर पीडित युवकाला सरकारकडून पन्नास लाखाची मदत करण्यात यावी, त्याचबरोबर सरकारी नोकरीत देखील त्यांना मदत करण्यात यावी व संपूर्ण कुटुंबियांना police संरक्षण देण्यात यावं. या सर्व मागण्या घेऊन आज आम्ही सत्यशोधक बहुजन आघाडी सकल मातंग समाज देवळाली कॅम्पच्या वतीने देवळाली कॅम्प police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक पिसे साहेब यांना निवेदन दिलेलं आहे व सर्व समाज बांधवांच्या वतीने या झालेल्या घटनेचा आम्ही निषेध करत आहोत.
यावेळी येवला येथील पी I व देवळाली कॅम्प police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक संजय पिसे यांना या प्रकरणी निवेदन देण्यात आले असून संबंधित प्रकरणातील दोषी असणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. कारवाई न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा भारत वाघमारे, वंचित बहुजन आघाडीचे भगूर शहर युवा अध्यक्ष केतन सोनवणे, दादा बुखरी, गोरख घोरपडे, अजय राजगिरे, सुधीर शेलार, संतोष धोतडमल, सुनील चांदणे, तेजस शिंदे, सागर आरे, संतोष शिरसाट, सोनू शिंदे यांनी केली आहे. Bureau report, Daksh news, Yeola.